महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची सध्या महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचंड चर्चा आहे या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे तर दुसरीकडे राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचीही घोषणा केली आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील नागरिकांना देशभरातील त्र्याहत्तर आणि राज्यातील सहासष्ट अशी एकूण एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्रे निर्धारित करण्यात आली आहेत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येईल अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचे पुन्हा दर्शन झाले आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला ऑनलाईन अर्ज आधार कार्ड रेशन कार्ड जन्म दाखला मतदान ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेला प्रमाणपत्र कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे रेशनी कार्ड लागणार आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येणार आहे यावेळी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले जथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्राला जाण्याची सुप्त इच्छा असते परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कोणी सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने पुढाकार घेतला आहे राज्य शासनातील गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे निश्चितच राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद महायुती सरकारला मिळतील व त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल असा विश्वास शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केला